तर हाय सर्वांना, झाली दुपारची सुट्टी जेवायला आणि सर्वजण जेवून कुणी असं झोपलंय, कुणाच्या जेवण चालू आहेत आणि कुणी जेवण आवरून परत बांधून ठेवतंय. हा काही माझी भाऊजाई बघा कशी खाली बघून खाते. आणि हो का इकडं पण पोरं पण आणि बाकीची पोरं इकडं जेवून मोबाईल बघतात. आणि हे ह्यांना माहिती त्याच्यामुळे तोंड लपवत्यात, कॅमेरा चालू केलाय म्हणून. <laughs> तर जेवून थोडंसं तोडून परत भरायला चालू करायचंय. बघा इकडं बाकीची माणसं तोडायला चालू केले पल पलीकड उठून काय काय उठल्यात, काय काय मस्त झोपल्यात अजून. आणि हो का इकडं कशी रान आहेत बघा. हे कोरेगावचा परिसर आहे, कोरेगाव कोरेगावचा परिसर परिसर आहे हा. कोरेगाव ठिकाणी ऊस तोडत आहे आता आम्ही. तर झालंय भरायला चालू केलंय आता, जेवून भरायला चालू केलंय. अर्धी भरत आणली. काहीतरी लागलं बघा ह्याच्या पायाला. का रे? एक टेलर भरलाय अर्धा, अजून एक टेलर लावायचा आहे. बराच ऊस शिल्लक आहे अजून इकडं, इकडं पण अजून शिल्लक आहे बराचसा.
किरकोळ खाली ना मला तिला नको ती भावच ना ते. आम करा समजा सात करा. हाय हाय बेलेन तरी थोडे थोडे भाव देत रे. हाय वहिनी.
सगळी पटापटा जायला लागली, मग नाही टाइम लागत भरायला. आणि जेवून उठल्यात त्याच्यामुळं जरा हीच होतं माणसाला, जरा जीवावर आल्यावानी होतं जेवल्यावर काम करायचं म्हणल्यावर. आणि पोरांची पण तिथंच लहान लेकरांची गर्दी होती, जिथं त्यांना चढायचं. पडलं झडलं काय झालं तिथंच सगळी बसल्यात. लांब बसतच नाहीत लेकरं अजिबात, फळीपाशीच.
तुला नाही सांगितलं, तुला भाव नाही.
तर चला जाते आता मी पण. बाकीची माणसं तिकडं बसल्यात, तिकडं जाते मी. एवढं भरून बंद करायचंय आता. तर चला बाय बाय सर्वांना.